Mumbai विभागामधलं पनवेल शहर आहे. त्या ठिकाणचं मनेका नगर सोसायटी आहे आणि त्या ठिकाणचा एक फ्लॅट आहे. त्या ठिकाणी प्रल्हाद नाईक नावाचे पन्नास वर्षाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर ती चव्वेचाळीस वर्षाच्या त्यांच्या पत्नी आहेत प्रिया नाईक आणि यांना एक एकुलती एक मुलगी आहे, नाव आहे प्रणिता पाटील. अतिशय लाडानं प्रेमानं ह्या मुलीला त्यांनी लहानाचं मोठं केलं आहे. आता नाईक परिवार जो आहे त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत चांगली आहे. त्यांची अनेक घरं आहेत, दुकानं आहेत आणि ती भाड्यानं दिलेली आहेत आणि त्यामुळे त्याच्यातून सुद्धा त्यांचा इन्कम सुरू आहे. आणि यामुळे या मंडळींनी म्हणजे जरी परिस्थिती कशीही असली तरी पण मुलीला अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे प्रत्येक आईवडील वाढवतात, त्या पद्धतीनं यांनीसुद्धा त्या मुलीला वाढवलेलं आहे. जे काय होतं ते सगळं मुलीसाठी होतं, जे काय आहे ते सगळं मुलीचं आहे. आता मुलगी वयात आली, त्यानंतर दोन हजार सतरा साली तिचं त्यांनी लग्न लावून दिलं. उरण या भागातील एका तरुणाबरोबर ती तिचं लग्न झालं, सुखाने संसार सुरू झाला. त्यानंतर तिला एक गोड मुलगी झाली आणि काही वर्षातच पती आणि पत्नी यांच्यामध्ये दुरावा निर्माण व्हायला लागला होता. म्हणजे जी मुलगी आहे तिचं तिच्या पतीबरोबर ती पटत नव्हतं आणि त्यानंतर त्यांची मुलगी तीन वर्षाची असतानाच तिनं पतीला सोडलं आणि तिनं मुलीला घेतलं आणि ती आपल्या माहेरी आलेली आहे. आईवडिलांनी तिला आधार दिला. मुलगी आणि जावई यांच्यामध्ये समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला पण उपयोग झाला नाही आणि शेवटी पाठीमागच्या दोन वर्षापासून ती माहेरी राहते आहे आणि आजी आजोबा आपल्या नातीला आणि मुलीला सांभाळतायत. तारीख आहे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आता या हा जो दिवस होता तो नेहमीप्रमाणे गेला होता. त्यानंतर रात्री प्रल्हाद नाईक जे आहेत ते घरी आलेले होते, कामावरून घरी आले होते. घरामध्ये सगळीकडे शांतता होती. घरामध्ये शिरले, भयंकर दृश्य दिसलं. घरामध्ये पत्नी प्रिया नाईक ज्या आहेत त्या बेशुद्ध अवस्थेमध्ये जमिनीवरती पडलेल्या होत्या. नाकातोंडातून रक्त आलेलं होतं, गळ्याभोवती व्रण होते आणि विषारी औषध पिल्याचं प्रथमदर्शनी जाणवत होतं. आता प्रल्हाद नाईक यांनी लागलीच शेजाऱ्या पाजाऱ्यांची मदत घेतली आणि पत्नीला जवळच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. डॉक्टरांनी मृत्यू झालाय असं सांगितलं. यानंतर मात्र नाईक कुटुंबावरती शोककळा पसरलेली आहे. वडील, मुलगी यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. पनवेल शहर पोलिसांना माहिती दिली गेली. रुग्णालयामध्ये जाऊन त्यांनी पाहणी केली, चौकशी केली. पनवेल शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. आता मयत महिलेची आणि कुटुंबाची माहितीसुद्धा त्यांनी घेतली. मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेला होता आणि याच्यामध्ये धक्कादायक माहिती समोर आली. प्रिया नाईक यांची गळा दाबून हत्या करण्यात आलेली आहे असं पुढं आलेलं होतं. आता अज्ञात व्यक्ती घरामध्ये घुसला आणि त्यानं ही हत्या केली होती. त्यामुळे अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्या दृष्टीनं तपासाला सुरुवात झाली.
मयत प्रिया यांची हत्या झाली तेव्हा घरामध्ये कुणीही नव्हतं आणि अशी माहिती समोर येते की पती कामावरती होते, मुलगी बाहेर गेलेली होती आणि हत्या केल्यानंतर आरोपीनं घरामध्ये चोरी मात्र काही केलेली नव्हती. कदाचित ही हत्या जी आहे ती चोरीच्या उद्देशानं झाली असावी असं वाटत असतानाच त्या ठिकाणी काही चोरीला गेलेलं नव्हतं, म्हणजे या ठिकाणी फक्त हत्या करण्यासाठी मारेकरी या ठिकाणी आलेला होता आणि त्यामुळे पोलिसांना असा संशय येत होता किंवा तपासकर्त्यांना असं वाटत होतं की या हत्येच्या पाठीमागं काहीतरी वैयक्तिक कारण असू शकतं. पोलिसांना असंही वाटत होतं तपासकर्त्यांना की आरोपी हा मैताच्या जवळची व्यक्ती असेल आणि त्या अनुषंगाने तपास सुरू झालेला होता. पती प्रल्हाद नाईक, मुलगी प्रणिता पाटील यांची चौकशी सुरू झालेली होती. काही धागेदोरे मिळतात का ते पाहिलं जात होतं आणि त्याचवेळी पोलीस तांत्रिक तपास करत होते, फॉरेन्सिक तपास करत होते, या सगळ्यांची मदत घेत होते. आणि एक अशी कहाणी समोर आली, असं एक हत्याकांड समोर आलं ज्यावरती आपला विश्वास बसणार नाही. खुद्द मुलीनंच आपल्या आईची हत्या करण्यासाठी दहा लाखांची सुपारी दिलेली होती, पण तिनं हे का केलं होतं आणि हे प्रकरण नक्की काय होतं? तर प्रणाली हिचा मानलेला एक भाऊ होता, त्याचं नाव होतं विवेक पाटील. त्याचं वय साधारण एकोणीस वर्षाचं होतं आणि या विवेकला पैशाची नितांत गरज होती. तो सतत प्रणिता पाटील हिच्याकडे पैशाची मागणी करत होता. अशातच प्रणिता पाटीलच्या डोक्यामध्ये नको ती कल्पना जन्म घेऊ लागली होती आणि प्रणितानं आईच्या हत्येची योजना आखलेली होती. तिनं विवेक पाटीलला आईच्या हत्येची सुपारी देण्याचं ठरवलं होतं, कारण त्याला पैशाची गरज होती आणि हिला आईला मारायचं होतं. सुमारे दहा लाख रुपयांची सुपारी त्या ठिकाणी दिलेली होती. यावेळेस त्या विवेक पाटीलनं त्याचा एक साथीदार आहे पांडे नावाचा, तर त्यालासुद्धा बरोबर घेतलं आणि त्या आईला मारण्याचं प्लॅनिंग सुरू झालं होतं. घरामध्ये कसं घुसायचं, कसं मारायचं, हत्या कशी करायची, बाहेर कसं पडायचं, अशा पद्धतीनं सगळं प्लॅनिंग झालं आणि ठरल्याप्रमाणे किंवा ठरवल्याप्रमाणे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दिवसभर आई आणि मुलगी घरीच होत्या, वडील कामावर गेलेले होते आणि यावेळेस काहीतरी कामाच्या निमित्ताने विवेक घरी येणार आहे हे त्या मुलीनं आपल्या आईला सांगितलं होतं. आता या ठिकाणी दोन प्रकारे ही घटना माध्यमातून समोर आलेली होती. काही माध्यमातून अशी आली, काही माध्यमातून तशी आली. तर कशी, तर प्रणितानं बाहेर जाण्याचं नाटक केलं आणि विवेक पाटील आणि पांडे या दोघांनाही घरामध्ये जाऊन गुपचूप हत्या करून पसार होण्याचा इशारा केला. त्यानंतर विवेक पाटील आणि पांडे जे आहेत ते दोघं घरामध्ये गेले आणि त्यावेळेस प्रिया नाईक ह्या एकट्याच होत्या आणि दोघांनी प्रिया नाईक यांच्यावरती हल्ला केला. बेसावध असणाऱ्या प्रिया नाईक यांचा गळा आवळला. गळा घट्ट आवळल्यामुळे काही मिनिटातच त्या जमिनीवरती कोसळल्या, मृत झाल्या आणि आरोपींनी मृत झाल्याचं कन्फर्म केलं आणि तिथून पुरावा नष्ट करत गुपचूप तिथून पसार झाले. आता दुसरी माहिती अशी येते की घरामध्ये आई आणि मुलगी होती, मारेकरी बाहेरून येतात, मुलीसमोरच आईची हत्या केली जाते आणि निघून जाते, म्हणजे ते निघून जातात. आता त्यानंतर हे प्रकरण आत्महत्येचं वाटावं यासाठी उंदराचं औषध आईच्या तोंडामध्ये टाकलं जातं. अशा पद्धतीनं प्लॅन करून दरवाजा बंद करून सगळे मग बाहेर पडतात आणि ही घटना रात्री उघड होते. पण ती हत्या का करण्यात आली किंवा ह्याच्या पाठीमागचं मोटिव्ह काय होतं?
तर पाठीमागच्या दोन वर्षापासून मुलगी माहेरी राहत होती आणि याच काळामध्ये प्रणिता पाटीलचं त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीबरोबर ती प्रेमसंबंध जुळलेले होते. आता प्रणिता जी आहे ती विवाहिता होती आणि तिचे अशा पद्धतीनं संबंध सुरू होते. ती सतत फोनवरती त्या प्रियकराशी बोलत असायची किंवा तिच्या साथीदाराशी बोलत असायची. आता नेहमी घराच्या बाहेर असल्यामुळे हे सगळं अशा पद्धतीनं चाललेलं आईला आवडत नव्हतं. आईला संशय येत होता आणि त्यामुळे तिनं आपल्या मुलीवरती बंधनं आणायला सुरुवात केली होती. मुलीवरती लक्ष ठेवायला लागली होती, तिचा फोन तपासायला लागली होती आणि आपली आई आपल्याला मनाप्रमाणे जगू देत नाही, वागू देत नाही, यामुळे त्या मुलीला आपल्या आईचा राग येत होता. त्याचबरोबर ती पैशाचे व्यवहार जे आहेत ते सुद्धा आई पाहत होती आणि त्यामुळे मुलीनं प्लॅन केला, जर आईचाच खून केला तर सगळे पैसे आपल्याला मिळतील, शिवाय मनाप्रमाणे जगता येईल, मनाप्रमाणे वागता येईल. आणि त्यामुळे मुलीनं आपल्याच मानलेल्या भावाला आईच्या मर्डरची सुपारी दिली. काही काळ बनाव केला, पण हे सगळं पनवेल पोलिसांनी उघड केलं होतं. आता या घटनेचा अजून तपास चाललाय, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा समोर येऊ शकते आणि जर कोणी या भागातील असताल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? जिनं आपल्या आईचा खून केला तिलासुद्धा एक मुलगी आहे. स्वतः आई होऊनही तिला आईची किंमत आणि तिचं प्रेम, तिची काळजी कळाली नाही. या ठिकाणी फक्त प्रिया नाईक या महिलेचा खून झाला नाही, तर एका आईचा, एका मातृत्वाचा, त्या आईच्या प्रेमाचा शेवट झालाय. स्वार्थासाठी एका बाईनं स्वतःची आई आणि स्वतःच्या मुलीची आई या दोघींनाही हिरावून घेतलेलं आहे. याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.